डॉक्टर गी प्वॉत्व्हँ स्मृतिदिन व्याख्यान आणि पुरस्कार कार्यक्रम पुण्यातील गांधी भवन, कोथरूड येथे संपन्न झाला. पत्रकार जितेंद्र मैड आयोजित या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी ज्येष्ठ पत्रकार arun khore, प्रमुख पाहुणे म्हणून ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्त्या उषाताई वाघ उपस्थित होत्या. याप्रसंगी सक्रिय लोकशाहीपुढील आव्हाने आणि शाश्वत विकास या विषयावर प्रख्यात पत्रकार P. Sainath यांनी आपले विचार मांडले. यावेळी डॉक्टर गी प्वॉत्व्हँ स्मृती चेतना पुरस्कार People's Archive of Rural India आणि नमिता वायकर यांना प्रदान करण्यात आला. शाल, लेखणी, गुलाबाचे रोप आणि स्मृतिचिन्ह असे पुरस्काराचे स्वरूप होते. कार्यक्रमाला शिदू शेजवळ, कुसुम सोनवणे, वामन वाघिरे, बबाताई लायगुडे, लीलाबाई कांबळे, सीताराम बाजारे, सचिन धनकुडे, धनंजय झुरंगे, विजय डाकले आदी उपस्थित होते. समाजात मोठ्या प्रमाणात विषमतेची दरी वाढत असून समानता स्थापित करणे हेच मोठे आव्हान आहे. इतिहासात असे दिसते की असमानता वाढते तेव्हा कोणताही समाज ते स्वीकारू शकत नाही. संविधान हे वसाहतवादाला दिलेले एक उत्तर होते. त्यातूनच सर्वांसाठी सामाजिक, आर्थिक, राजनैतिक न्याय हे तत्त्व पुढे आले, असे मत व्यक्त करून ज्येष्ठ पत्रकार P. Sainath पुढे म्हणाले, विदर्भातील सहा जिल्ह्यांमधील तीन लाख कुटुंबे आपल्या मुलींची लग्न करू शकले नाहीत, कारण त्यांच्याकडे तेवढा पैसा नव्हता. दुसरीकडे याच महाराष्ट्रात एक अलिशान लग्न झाले. ही मोठी असमानता आहे. हे लग्न म्हणजे एक व्यावसायिक घटना होती. Forbes मासिकाच्या नोंदीनुसार भारतात एकोणीसशे शहाण्णवपर्यंत एकही अरबपती नव्हता. एकोणीसशे शहाण्णव ते मार्च दोन हजार वीस या काळात ती संख्या अठ्ठ्याण्णववर गेली. कोविडनंतरच्या वर्षभरात बेचाळीस अरबपती बनले, ते सुद्धा आरोग्य क्षेत्राशी संबंधित होते. कोणतीही परीक्षा न घेता दोन हजार जणांना वरिष्ठ संशोधक म्हणून नोकरी दिली जाते. नीट परीक्षा न देता सीट मिळते. या प्रवृत्तीचा जबाब जनताच मागेल, असे P. Sainath यांनी यावेळी सांगितले.
असमानता अभी इतनी बढ़ गई, जो स्टडीज आ रहा है, जो रिसर्च आ रहा है, उसके बारे में लोग कह रहे, वर्ल्ड इनइक्वालिटी लैब का कहना है कि भारत में जो आज आर्थिक असमानता है, जितना ब्रिटिश राज में था वहां तक पहुंच गया, इतना इतना बढ़ गई ये असमानता। और बाबा साहेब ने कहा सबसे बड़ा चुनौती हमारे सामने है असमानता, इनइक्वालिटी। सिर्फ एक एक चीज, एक टाइप का इनइक्वालिटी नहीं है। आप संविधान का प्रियम्बल में पढ़ सकते हैं, क्या क्या लिखा है वहां, सबके लिए न्याय, सामाजिक, आर्थिक और राजनीतिक न्याय।
Justice for all, social, economic, political, सामाजिक, आर्थिक और राजनीतिक का न्याय। और वो पहला वो फ्रेज आया था उस संविधान सभा में, और ये कहा कि देखो, ऐसा नहीं हो सकता है कि आपका समा सामाजिक इक्वालिटी के, सामाजिक न्याय के बिना आप बाकी न्याय मिल सकते हैं, ऐसा नहीं होगा। आर्थिक न्याय के बिना तीनों, अगर तीनों न्याय, वो आर्थिक, सामाजिक, राजनीतिक, तीनों न्याय दिलवा दिलवा देंगे तो तब हम कह सकते हैं कि ये लोकशाही है।
उषाताई वाघ यांनी गी बाबांनी ऐंशीच्या दशकात ग्रामीण भागात सामाजिक कार्याची पायाभरणी कशी केली याची माहिती सांगितली. arun khore म्हणाले, जहांगीराच्या दरबारातील घंटा वाजली की तो स्वतः तक्रार ऐकायला पुढे यायचा. आता जनतेचा आवाज ऐकायला कोणीही पुढे येत नाही. त्यामुळे वर्तमानपत्रांनी आणि सामाजिक संस्थांनी सर्वसामान्य जनतेचा आवाज बनून पुढे येण्याची पुन्हा एकदा गरज आहे.
महिलांच्यावरचे अत्याचार, महिलांच्यावरचे होणारे अन्याय, ह्या सगळ्या गोष्टींची मी दखल घेतो. पण मला असं वाटतं की आज काय झालं आहे, आज माध्यमं खूप तटस्थ झालेली आहेत. ती तटस्थ झालेली आहेत, त्यांना बिझनेसमध्ये रस आहे आणि त्यामुळे या सगळ्या सुखदुःखांच्या पाठीमागे उभं राहण्यासाठी हा पेपरवाला आमच्या पाठीमागे आहे बरं का, अशी आज तुम्ही खात्री देऊ शकत नाही. मी सकाळमध्ये काम केलं, लोकसत्तात काम केलं, लोकमतला काम केलं, पुढारीमध्ये काम केलं, प्रभातमध्ये मी शेवटच्या काळात संपादक होतो पुण्यामध्ये. या सगळ्या काळामध्ये मी बघितलं की तुम्हाला वाटलं पाहिजे समोरच्या माणसाला जहांगीरची घंटा काय होती. जहांगीरची घंटा होती की त्या गरीब माणसाला वाटलं पाहिजे की बाबा माझ्यावर अन्याय झालाय, घंटा वाजवली तर जहांगीर यायचा. काय तुझे प्रश्न आहेत? मला वाटतं वर्तमानपत्रांचं कार्यालय, माध्यमांचं कार्यालय म्हणजे जहांगीरची घंटा असली पाहिजे. पण दुर्दैवाने आज ते वातावरण दिसत नाहीये. खूप वेगळ्या प्रकारच्या मर्यादा माध्यमांच्या जगात आलेल्या आहेत. बिझनेस आणि एकूण सगळा उद्योग मोठ्या प्रमाणात सुरू झालेला आहे आणि त्यामुळे लोकांचे सर्वसामान्यांचे प्रश्न आज सुटत नाहीत. आज पुण्याच्या सगळ्या भागामध्ये कात्रज कोंढव्यापासून बावधनपर्यंत, बाणेरपर्यंत सगळे डोंगर हे पोखरले गेलेले आहेत आणि या डोंगरांना आता कुणी वाली नाही आहे. तिथे लवकरच तुम्हाला तीस आणि चाळीस मजली बिल्डिंग उभ्या राहायला दिसतील. मला असं वाटतं की या सगळ्यांचा गंभीर विचार करावा अशी ही वेळ आहे. आणि जी पोत्याव हेमलता रायरकर यांनी सामाजिक भान दिलं, या सगळ्या लोकांना सामाजिक भान दिलं. ते सगळेजण म्हणतात जी बाबा म्हणतात, मग ते मला जी बाबा म्हणतात, मला ते खूप छान वाटतं की खरंच असं आपुलकीने आपल्याला ते आपण आपण म्हणतो. गांधीजींनी जसं बापू म्हणायचे, बाबासाहेबांना जसं बाबा म्हणायचे, आता आम्ही बाबा पुण्यामध्ये आहे, पंच्याण्णव वर्षाचे आहेत ते, पण ते काम करतायत ते. मला असं वाटतं की आज आपल्याला ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे आणि या सगळ्या पार्श्वभूमीवरती आज जी पोतेव यांचं स्मरण करताना आपल्याला या सगळ्या आपल्यासमोरचा सामाजिक अजेंडा आपण शोधला पाहिजे.
Moshi news नेटवर्कसाठी मोहित शिंदे, पुणे.